नमस्कार, माझे नाव रशीद शेख. मी प्रॉपर सातारचा आहे. मला दोन हजार बावीस आणि तेवीस या कालावधीमध्ये उजव्या जबड्याचा खालचा भाग दुखणे किंवा पारंपरिक भाषेमध्ये लोक म्हणत की अडकित्ता निसटला, या पद्धतीच्या विकारापासून मी त्रस्त होतो. साधारण अडीच तीन वर्ष चार पाच डॉक्टरांच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतल्यानंतरही हे दुखणं काही माझं थांबलेलं नव्हतं. दरम्यानच्या कालावधीमध्ये श्री शेट्टी सरांची माझी काही कारणाने लॅबमध्ये ओळख झाली. त्यांच्यापासून मला कोनिबॅग साबणाच्या उपचाराबद्दल माहिती त्यांनी दिली व तो मी प्रयोग माझ्या स्वतःवर करून पाहिला. साधारण नऊ ते दहा दिवसामध्ये माझं उजव्या दाढेच्या जे कानापर्यंत वरपर्यंत जे दुखणं होतं ते दहा दिवसाच्या अखंडपणे सोप लावून त्याचा वापर केल्याने त्याचं दुखणं सत्तर ते ऐंशी टक्के कमी झाल्याचं मला जाणवत आहे. आता मी पूर्वीसारखं या दाढेने पण खाऊ शकतो. ब्रश करता येत नव्हता तो ब्रश पण करू शकतो. एवढी त्याच्यामधून मला उपलब्धता व फायदा झालेला आहे. तरी या कोनिबॅग उपकरणासाठी किंवा ॲप्लिकेशनसाठी मनपूर्वक धन्यवाद. Thank you.